तर अमेरिकेच्या मध्यस्थीनंतर भारत आणि पाकिस्तानने शस्त्रसंधीचा निर्णय घेतला, अशी एक्सपोस्ट शनिवारी स्वतः अमेरिकन राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांनी केली आणि सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या. आता गेल्या काही वर्षांपासून रखडलेला काश्मीर प्रश्न सोडवण्यासाठी देखील पुढाकार घेऊ अशी तयारी ट्रम्प यांनी दर्शवली. Donald Trump यांनी रविवारी सकाळी या संदर्भात एक्स पोस्ट करत सविस्तर भूमिका जाहीर केली आहे. शस्त्रसंधीचा निर्णय घेतल्याबद्दल त्यांनी भारत पाकिस्तानच्या पंतप्रधानांचं तोंड भरून कौतुक केलं. दोन्ही देशांशी व्यापार वाढवणार असल्याचंही त्यांनी जाहीर केलंय. दरम्यान काश्मीर प्रश्नी इतरांनी लुडबुड करू नये अशी आजवर भारताची भूमिका राहिली आहे. अशा ट्रम्प यांच्या भूमिकेचं भारत आणि पाकिस्तान स्वागत करणार की आम्ही आमचं पाहून घेऊ हा पवित्रा कायम ठेवणार, याकडे सगळ्या जगाचं लक्ष असणार आहे. काश्मीर प्रश्न सोडवण्यासाठी मध्यस्थीची तयारी दाखवणारे ट्रम्प नेमकं काय म्हणाले आहेत ते पाहूया. भारत आणि पाकिस्तानच्या दृढ आणि समर्थ नेत्यांनी सध्याचा संघर्ष थांबवला याचा मला अभिमान आहे. या संघर्षात अनेकांचे जीव गेले असते, खूप नुकसान झालं असतं, लाखो निष्पाप आणि चांगल्या लोकांचा मृत्यू होऊ शकला असता. तुमची परंपरा तुमच्या धाडसी निर्णयातनं दिसून आली. शस्त्रसंधीचा ऐतिहासिक आणि हिरोसारखा निर्णय घेण्यात अमेरिकेची मदत झाली याचा अभिमान वाटतो. अजून आम्ही चर्चाही केली नाही, पण दोन्ही महान देशांबरोबरचा व्यापार मी ठोसपणे वाढवणार आहे. काश्मीर प्रश्नावर तुमच्या दोघांसोबत बसून काय तोडगा काढता येतो तेही पाहणार आहे, असंही ट्रम्प म्हणाले आहेत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.